नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. इयत्ता पाचवी, विषय इंग्लिश, प्रथम सत्र संकलित मूल्यमापन 1. प्रश्न पहिला, Write all alphabets in fancy shape. 2 गुणांसाठी आपल्याला ABCDमधले फॅन्सी शेप काढायचे आहेत या पद्धतीने. त्यानंतर बी भाग, Write rhyming words for the following. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. Boat, goat, bat, cat, king, ring, man, can. त्यानंतर सी भाग, What's your full name? My name is Shubhada. What subject do you like? Marathi, English, history, maths. Write your address. Ektanagar, Soygaon, taluka Malegaon, district Nashik. या पद्धतीने आपला पत्ता लिहा, आपले आवडते विषय लिहा, आपलं स्वतःचं नाव लिहा. त्यानंतर question number 2, Write thing your see in the classroom. तुम्हाला क्लासरूममध्ये काय काय दिसतं तर fan, blackboard, benches, charts, student आणि चेअर. त्यानंतर बी भाग क्वेश्चन नंबर 2चा 10 गुणांसाठी, Listen carefully, read carefully and write each word in the proper column. बघा, कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत वरती, ते आपल्याला वन आणि मेनी, एकवचन आणि अनेकवचन या कॉलममध्ये व्यवस्थित टाकायचे आहेत. हे शब्द व्यवस्थित वाचा, विचार करा आणि त्या कॉलममध्ये ती लिहा. बघा, वनमध्ये काय काय येईल? Home, tree, girl, day, baby. आणि मेनीमध्ये children, birds, man, friends, cakes आणि ॲपल्स या पद्धतीने. पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 3, मित्राविषयी माहिती लिहायची आहे. मित्राचं नाव लिहा, त्याची हॉबी लिहा, त्याची फेवरेट डिश आणि त्याचे फेवरेट कलर, त्याचबरोबर फेवरेट गेम. बघा या पद्धतीने किंवा यासारखे फक्त पॉईंट आहेत, आपण थोडं डिटेल लिहायचं, 5 गुण आपल्याला मिळायला पाहिजेत. पुढचा प्रश्न बी भाग, write names of your all friends. आपल्या मित्रांची नावं लिहा. Question number 4, use do not वापरून वाक्य पुन्हा लिहायचे. 5 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी 6 वाक्य दिलेले आहेत. पहिलं त्यांनी लिहून उदाहरण दिलेले आहे, आपल्याला 5 लिहायला लावलेले आहेत. बघा त्या पद्धतीने लिहा. I like mango, I do not like mango. I like cricket, I do not like cricket. I eat vada pav, he do not like vada pav. Children like flowers, do not like flowers. I like singing, I do not like singing. I use black pen, I do not use black pen. या पद्धतीने आपण हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्लिश विषयाची संकलित मूल्यमापन चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.